नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय पोपटी लावायला.
हे बघा, आम्ही शेंगा आणल्यात पोपटी लावण्यासाठी, बघू शकता तुम्ही.
तेव्हा त्या ठिकाणी आम्ही पोपटी लावत आहोत. आज थंडीचा सीझन संपणार आहे. आता होळीला सुरुवात झालेली आहे. अच्छा, ओके.
तेच माहिती सांगतील प्रसाद जाधव.
लाईट पाहिजे, लाईट शिवाय मजा नाही.
मेन हा पोपटीचा उद्देश आहे. आज इंडियाची आपली फायनल मॅच आहे, तो आनंद साजरा करण्यासाठी आज आम्ही पोपटीच्या माध्यमातून तो आनंद आम्ही साजरा करणार आहोत.
थांब जरा.
नाही झाली ही, ही नाही झाली.
पोपटीचं कसं आहे, ते हीट आतमध्ये झाली की नाही, ज्यावेळेला आपण पाणी टाकतो मडक्यावरती काही थेंब.
फेस असतो ना, फेस असतो लगेच गेला पाहिजे. जर नाही गेला तर हिट नाही झालं ते प्रॉपर, आणि ते फेस गेलं नाही.
हे काहीतरी पोपटीच्या विषयी बोलतायत.
सांग भाई.
पोपटी हा कोकणातच आहे.
एक सांग समीर सर.
ते जसं मडक्यामध्ये इथे भांबूटचा पाळा जो असतो, भांबूट औषधी असतं ते जखमीवरती पण लावून कम्प्लिटली त्याला ओवावर टाकून, मीठ टाकून त्यामध्ये बिया टाकल्या जातात, आपल्या शेंगा वालाच्या. व्हेजमध्ये मटर पण टाकतात, मटरच्या शेंगा पण टाकतात. नंतर मग त्यामध्ये नॉनव्हेजमध्ये चिकन, अंडी सगळी मॅरिनेट केलेली असतात. चिकन त्यात टाकलं जातं, अंडी टाकली जातात, बटाटे टाकले जातात आणि ते संपूर्ण पॅक केलं जातं. ते एक लेअर असतो तो ओवा, मीठ, शेंगा, परत ओवा, मीठ, शेंगा, तेच चिकन बिकन असं सगळं मिक्स करून प्रॉपर पॅक करून मग ते मडकं उलटं ठेवलं जातं. उलटं ठेवून मग त्याला साईडनी संपूर्ण हीट दिली जाते, आग दिली जाते. त्यामध्ये पहिले आपण लाकडं लावतो बारीक बारीक, छोटी छोटी, आणि साईडनी मग पेंडा जळला जातो. मग ती पेंडा जळतो, त्या आतमध्ये लाकडं पण जळतात आणि लाकडं ही स्लोली स्लोली जळतात आणि मग ती जवळजवळ पाऊण तासाने ती प्रॉपर पोपटी तयार होते. त्याला
इंडिया विन झालेली आहे आपली चांगल्या प्रकारे आणि त्यामुळे आम्ही आज पोपटीचा एक प्लॅन केला होता. आणि तिकडे बघू शकताय आमचे सवंगडे आहेत, ते उत्तम प्रकारे पोपटीचं सगळं झालेलं आहे. ते आता आम्ही ती तयारी केलेली आहे. थोड्यात आम्ही आस्वाद घेऊ, तुम्ही पण या आस्वाद घ्यायला.
तेव्हा मडका आलेला आहे पहिला
मटका कोण घेऊन येत आहे आज?
प्रसाद जाधव,
तर खाली दिलं पहिले
दुसरा आणलेला आहे पाठीमागे प्रतीक.
प्रतीक दलवी यांनी आणलेला आहे.
गावात उचललं ना.
असं कुठे घेतोय? थोडं थोडं.
तेच बोलतोय. दुसरी वाला टाकतोय व्हेज मध्ये. या होतोय कोण मडका?
होत रे.
नको नको होता. हा चिकन आहे काय?
व्हेज वर तिकडं जा, नॉनव्हेज इकडं.
व्हेजमध्ये काय आहे आज स्पेशल?
पनीर आहे,
ए ओंकार, हे काय केलंस तू?
मटर मटर
छानली ते उचलतो मी, खातो मी.
पडले दोन तीन पडले, असं पडले काय
पडले, चुकून पडले पहिल्यांदा.
अरे नाही, सटकला ना हातातून.
हा.
हे झालं.
नाही.
अरे तू पडलं तर काय होतंय?
नंतर काय आता काय
दाखव.
खूप आनंद घेतो.
दा, कशी वाटली आता हे पोपटी वगैरे काय?
फुल झाला आपला. एक नंबर मस्त झाली.
प्लेटी चांगली दिली.
बबल्या दा,
नंबर पोपटी.
काका अर्धा राईस कशी?
काय आवडली पोपटीमध्ये?
जबरदस्त आहे.
अजिबात
चिकन व्यवस्थित शिजलंय मस्त एकदम.
सॉरी,
माझा पण पोट भरलंय.
बाजू कर.
मस्त झालेलं आहे चिकन.
उत्तम प्रकारे पोपटी झाली. तरी काही आमच्या मित्रांनी हौशीने चायनीज आणलंय, त्याचा आम्ही आस्वाद घेणार आहोत.
आपल्या रायगडची स्पेशल खास पोपटी.
आर्या एंटरप्राइजचे ओनर श्री मंदार कदम साहेब यांच्या फार्म हाऊसवर आलो होतो आणि त्यांनी आम्हाला तात्काळ परमिशन दिली आणि परमिशन देऊन त्यांनी आम्हाला तिथं खूप कोऑपरेट केलं,
ये काका प्रतीक, चिकन मायनस कर त्यातला.
ए मंदा थांब, कशाला
सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळं आम्हाला असं वाटतं की 99% त्यांच्यामुळे ही पोपटी यशस्वी झालेली आहे.
आता ठरलंय सगळे क्वांटिटी सांगितलं. नंतर बघू, नंतर बघू.
त्याबद्दल.
आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळेजण बिझी असतात आणि हा पोपटीच्या निमित्ताने लोक, आम्ही सगळे मित्रपरिवार सगळे एकत्र आम्ही येतो. हा एकमेव आमचा उद्देश आहे पोपटी लावण्यामागचा. आणि त्यातूनच आपण एक आपल्या विचारांची देवाणघेवाण होते आणि आपण आपले मनातले जे काय असतात विचार ते एकमेकांपर्यंत आपले पोचतात, त्यांचे दुःख आपले समजतात, आपले आनंद आपण त्यांना त्यांच्यापर्यंत पोचतो आणि आपलं जे काय असते मनातले सगळं ते मन मोकळं होतं ह्या पोपटीच्या निमित्ताने. असं ह्या पोपटीचा एक माहोल आहे आणि त्यासाठी आम्ही कोकणामध्ये मोस्टली पोपटी लावली जाते आणि शक्यतो कोकणामध्ये थंडीच्या टायमालाच लावली जाते की जेणेकरून एक पोपटीची जी ऊब आहे, जी नॅचरल ऊब आहे, जसं आपण घरामध्ये शेकोटी घेतो तशी ऊब ही नॅचरली आपल्याला मिळते आणि त्यातून आपल्याला एक एनर्जी मिळते आणि पोपटी खाल्ल्याने आपल्याला खूप मस्त फील होतं. आणि पोपटीची चव ही कोकणाशिवाय दुसरं कुठे कुठे भेटणार नाही. त्यामध्ये घरचं जेवणाला चव नसणार तुमच्या या पोपटीमध्ये आपला ओवा असतो, परत भांबरूड हा औषधी वनस्पती आहे ती त्यामध्ये मिक्स असते आणि ते बिना तेलाचं असतं, कुठल्या प्रकारचं तेल नसतं, एक नंबर असतं.
आम्ही कोकणकर. कणकर आणि कोकण रायगडकर, रायगडकर.
रायगडकर, रायगड, आम्ही
रायगड.
आम्ही रायगडकर.
रायगडकर.
कोकण.